नमस्कार, मी DINESH DHULAP, आपलं सर्वांचं स्वागत नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत आमच्या गावची ग्रामदैवत जुगादेवी मातेचं मंदिर. आपल्यासोबत नेहमीप्रमाणे आहे आहे परशा भाऊ. तर आपण सगळेजण जाणार आहोत आणि तुम्हालाही दाखवणार आहे. तर पुढे बघूया आपण. मित्रांनो, आपण आता आलोय साणेवरती. आमच्या आमच्या साणेचा मांड या ठिकाणी शिमगोत्सव साजरा केला जातो. रत्नागिरीमध्ये खूप फेमस आहे आमचा शिमगोत्सव. हे बघा, हे आहे पिंपळाचं झाड. आता ॲक्च्युली तोडलं आहे वादळाच्या अगोदर. हे आहे आमचा साणेचा मांड आहे. इथे खूप मोठ्या प्रमाणात हा पूर्ण जो ओपन प्लेस दिसतोय तुम्हाला, मैदान दिसतंय, या मैदान पूर्ण शिमगोत्सव साजरा केला जातो. हे बघा, इथून खूप सुंदर असं पेंटिंग केलं त्याला. सौर ऊर्जेवरती लाईट आहे. अजून तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. अशा पायऱ्या आहेत, पूर्ण मार्बल आहे आतमध्ये. आणि इथे आमची ग्रामदेवतेची पालखी बसवली जाते. खूप जागृत देवस्थान आहे. नावारूपाला आलेले आमच्या देवीचे नाव आहे जुगादेवी. आपण चाललोय जुगादेवी मंदिराच्या रस्त्याकडे. बघा, इथून आपण सुरुवात केली आहे. आपल्या साणेवरून निघालो आता आपण. आता येईल आमची गावची ग्रामपंचायत. बघा, इथे आहे आमची गावची शाळा आहे, मराठी शाळा. बघा, ही लेफ्ट साईडला आहे ती गावची मराठी शाळा आहे आमची. आता आपण ह्या रोडनी सरळ आपल्याला जायचं आहे. आम्ही ट्रिपल सीट आहोत, कारण गावात असल्यामुळे ट्रिपल सीट अलाउड आहे, बाहेर पुढे अलाउड नाही आहे सिटी साईडला. बघूया आपण आता. इकडे एक फेमस ठिकाण आहे जिकडे एका झाडाच्या मुळातून पाणी येत आहे, ते पण वर्षाचे बारा महिने पाणी असतं.
तर मित्रांनो आपण आता आलोय ज- मंदिराजवळ. हे बघा बाईक आपण इथं पार्क केली आहे, कारण खूप उतार स्लोप आहे, उतार आहे बघा इकडे. तर खाली बाईक जाणार नाही, गेले तर परत वरती येताना खूप भीती आहे त्याच्यामुळे. आणि पेट्रोल महाग झालं आहे मित्रांनो, पहिले सर्वात पहिली गोष्ट म्हणजे, त्यामुळे चढात खूप पेट्रोल यूज होणार. तर आपण इथेच गाडी लावले आणि आपण आता चाललोय खाली. परशा ऊन किती लागतंय?
ऊन तर खूपच आहे दररोज.
तर बघा काय ऊन खूप लागतंय. आता आपण बघूया खाली जाऊन, खाली थंडावा आहे, खाली काही नाही वाटणार देवळाकडे गेल्यानंतर. तर बघू आपण आता.
होते भक्तांचे नवस पूर्ती, होते प्रसन्न ही आदिशक्ती. होते भक्तांचे नवस पूर्ती, होते प्रसन्न ही आदिशक्ती.
देवी जुगाई माऊली, आई मायेची सावली, देवी नवसाला पावली, देवी नवसाला पावली.
थाटामाटात देवी जुगाई जुगाई मंदिरी बैसली. थाटामाटात देवी जुगाई जुगाई पालखीत बैसली.
पूर्ण हिरवगार वातावरण आहे. हा आहे मंदिराचा गेट. हे आहे आमचं गाव मंदिर. हे आहे मंदिरासमोरची तुळस.
हे बघा, इथे चाफ्याचं झाड आहे, खूप जुनं आहे पण. हे आहे इकडे हे एक छोटंसं मंदिर आहे, स्टोरेज आहे. जे ॲक्च्युली इकडे राखणपाळी वगैरे असते त्यावेळेला इकडे जेवण केलं जातं आहे राहणाऱ्या लोकांनी. हे बघा, हा एक चाफा आहे इकडे, हा एक चाफा आहे. हे सोलर सोलरवर आपलं सोलर चार्जवरती लाईट आहे इथे. आता आपण मंदिरात प्रवेश करूया. जुगादेवी माते की जय. हे बघा, आता आपण मंदिरात आलो आहे. ॲक्च्युली लॉकडाऊन असल्यामुळे मंदिरं बंद आहेत. हे बघा, हे आहे आमचं मंदिर. ही आहे जुगादेवी माता, धनीन माता, पावणाई, र सोंबा, रवळनाथ. हे आमची देवस्थान आहेत सगळी. हे बघा, ही बत्ती इथे चोवीस तास चालू असते. मला दाखवतो. मंदिराचा जीर्णोद्धार आहे ना, बघा दोन हजार सहा झाला आहे, दहा फेब्रुवारी दोन हजार सहा ह्या जीर्णोद्धार करून झाला आहे हे मंदिर बांधल्यास. याच्या अगोदर जुनं मंदिर होतं, खूप छान होतं. हे बघा, वरती बघा किती सुबक नक्षीकाम केलंय. या आहेत आमचे पालखी, जुगादेवीची पालखी. शिमगोत्सवात ॲक्च्युली ह्या या पालखीमध्ये विराजमान होऊन आमची देवी साणीच्या मांडावर जाते, जो तुम्हाला मगाशी दाखवला मी. तर होळीच्या टायमिंगला आमच्याकडे शिमगोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि खूप भाविक दर्शन घेऊन जातात तिकडे. हे बघा, हे पूर्ण जे सगळं दिसतं लाकडा लाकडाचं आहे, ते पण सागाचं लाकूड आहे पूर्ण. हे बघा, ही त्याच्या अगोदरची पालखी आहे. हे बघा, ही त्या पालखीच्या अगोदर जुनी पालखी आहे. अजूनही बघा जशी तशी आहे, फक्त कलर थोडासा स्प्रेड झाला आहे. आणि ही या यावर्षीची नवीन पालखी आहे. तर बघा किती सुंदर काम केलंय, कोरीव काम केलं लाकडावरती. हे बघा, हा बघा, हे जुने जुने मूर्ती आहेत आमच्या त्या भाषा.
हा शेकडो वर्षापूर्वीच्या मंदिराच्या बाजूला बेलाचं झाड आहे. आपण जो शंकराला बेल वाहतो तो हा आहे बेल. बघा, हा एक बेलाचे झाड आहे. खूप छान वाटतंय, प्रसन्न वाटतंय एकदम मंदिर झाल्यानंतर. कारण हे जे आहे ना आमचं मंदिर, ॲक्च्युली बघा निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे, आणि हे मंदिर आमचं ग्रामदैवत आहे, जागृत देवस्थान आहे. ह्या ह्या देवीसाठी आहे ना खूप लांब लांबच्या गावावरून नवस येतात. नवसाला पावणारी देवी आमची जुगादेवी माता. तर कोणाला इकडे दर्शनासाठी यायचं असेल ना तर तुम्ही केव्हाही येऊ शकता. पण ॲक्च्युली आता लॉकडाऊनच्या काळामध्ये फक्त मंदिर बंद आहे, कारण गाभारा पूर्ण बंद करून ठेवला आहे, कारण शासनाच्या नियमाप्रमाणे हे सगळं करावं लागतंय. आपण आता नंतर पाहणार आहोत तिकडे एक छोटं मंदिर आहे दुसरं, ते एक मंदिर दाखवतो तुम्हाला. आमच्या देवीच्या पूजेसाठी लागणारं पाणी हे ज्या ठिकाणचं आणतो आम्ही, म्हणजे आमच्या गावा गावच्या देवाची पूजा ही गुरवच करतात. तुम्हाला ते ठिकाण दाखवतो. इकडे कसं पक्ष्यांचा सहवास आहे दाखवतो बघा. पक्ष्यांनी घरटं बांधलं याच्यामध्ये, किती छान वाटते ना. तसंच इथे बघा, इथेही घरटं बांधलंय, तुम्ही पाहू शकता बघा. सु सेम सुगरणीच्या घरट्यासारखं आहे, ते पण पक्षाचंच घरटं आहे. अशा पद्धतीने त्याने आपलं घर बनवलं बघा. बघा हे आहे झाड, फुलं वगैरे सुंदर सुंदर आहेत. बघा हे इथं आहेत, हे काळा आहे, हे जास्वंदीचं झाड आहे, हे वेगळ्या प्रकारचं आहे बघा. त्याचा कलर बघा कसा आहे.
हे एक झाड आहे, यात फुलं फुलं नाही अजून त्याला निघाले. खूप सुंदर एकदम वातावरण आहे. मित्रांनो, देवीचं दर्शन झालंय आपल्या. आता आपण चाललोय बोलल्याप्रमाणे. बघा, हा रोड पूर्ण खालपर्यंत गेलाय, पण इकडून चढताना खूप खूप डेंजर झोन आहे. फोर व्हीलरसाठी एक वेळ ठीक आहे, चालू शकतं, पण बाईक कसं माहिती आहे, कंट्रोल नाही झाली तर उलटी रिटर्न जाऊ शकते. त्याच्यामुळे थोडी भीती असते, म्हणून कोण खाली जास्त घेऊन येत नाही गाडी. चालेल, बघा ह्या साईडला पूर्ण दरी आहे खोल. तर आम्ही चाललोय तिकडे, चालत चालत चाललोय. ऊन लागतंय पण मित्रांनो ऊन जाणवत नाहीये, कारण झाड आहेत बाजूला ना, त्यामुळे कसं थंड हवा येते. आणि प- सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हे पिण्यासाठी पाणी आहे ना, एकदम थंड थंडगार असतं. जसं आपण फ्रीजमधलं पाणी पितो तसं थंडगार पाणी असतं इथे. बघू आपण आता. हे बघा, आमच्याकडचे काम करणारे लोक आहेत वरती ह्या जंगलाच्या ठिकाणी. हे बघा, हे जंगल हे पण हे तोडतायत. बघूया आपण आता. बघा, हे आहे ते पाण्याचे ठिकाण. केव्हाही या पाणी इथून संपत नाही, कधीच आटत नाही पाणी इथून. वर्षाचे बारा महिने हे पाणी सतत चालू असतं. हे बघा, हे आहे ते झाड. ह्या झाडाच्या मुदातून पाणी येतं.
पण बघ किती आहे.
हे बघा, फणस पण खूप आहेत बाजूला, झाड आहे फणसाचं. तर हे बघा केवढं झाड आहे, त्याचा आकार बघा केवढा मोठा आहे. हे ॲक्च्युली पायरीचं झाड म्हणतात त्याला.
अरे वरती जाऊन आपण बघूया का तिथं.
चप्पल काढीतेच, कारण आपण पिण्याचं पाणी आहे, त्यामुळे चप्पल वरती नाही घालू शकत. हे बघ, इथून वरती चाललोय आपण, मला दाखवतो. हे बघा, या झाडाच्या वरच्या बाजूला कधी गेलात ना तुम्ही तर तुम्हाला ते वरच्या साईडला पाणी दिसणारच नाहीये. पाणी याच्या पुढे नसतं पाणी कधी.
हे बघा, हे आहे ते झाड. इथून ह्या हे बघा ह्या ठिकाणावरून पाणी सुरुवात होते, हे बघू शकता. इथून सगळे झरे आहेत. वर्षाचे बारा महिने पाणी असतं या ठिकाणी, त्यामुळे मंदिर आपलं देवाला पूजेसाठी ह्या ठिकाणचंच पाणी लागतं. हे बघा किती सुंदर नजारा आहे. हे माझ्या पाठीमागे झाड आहे. परशा, किती उंच आहे बघ झाड, बघ किती उंच मित्रांनो. हे बघा, मी उंच दगडावरती उभा आहे.
बसण्याची कशी ती आपल्या इकडे.
हे बघा, हा भाऊ खाली आहे. हे बघा, या साईडला पूर्ण डोंगर आहे. इथे तर मंदिर आहे, इथे आपण जाणार आहोत. त्याआधी हे हे ठिकाण बघू, इथे पाणी पिऊ आणि मग वरती पुढे जाऊ. काय पाईप लावलाय जेणेकरून प्यायला मिळेल व्यवस्थित पाणी. कोण कोणाला प्यायला पाणी खूप छान वाटलं मित्रांनो. आपण पाणी पिऊन झालं आपलं, चाललं आपण आता वरती. छोटं मंदिर आहे दुसरं ते- त्या ठिकाणी बघू आता आपण. हे बघा, पूर्ण उतार आहे खाली.
हे आहे आमच्या गावचं केसरोबाचं मंदिर. हा केसरोबा देव आहे आमचा. त्याच्या पाठीमागे विहीर आहे. छोटंसं मंदिर आहे पण खूप छान आहे. थोडं उंच डोंगरा भागात असून सुद्धा पाणी असतं इथे. बघा, हे मोठं झाड आहे ते. ॲक्च्युली कॅमेरा छोटं दिसतंय पण खूप मोठा विस्तार आहे त्याचा. तर मित्रांनो, आपलं जुगादेवी आणि केसरोबाचं दर्शन झालेलं आहे. आपण ते पाण्याचं ठिकाण पण बघितलं आहे. तर आता आपण जाणार आहोत घरी आपल्या. नेक्स्ट व्हिडिओ लवकरच दाखवेन तुम्हाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.